नमस्कार, जय हिंद. मी प्राध्यापक अंकुश शेळके, SSC defence academy Chhatrapati संभाजीनगरमध्ये आपलं स्वागत आहे. हा व्हिडिओ मी इयत्ता 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी घेऊन आलेलो आहे. जे विद्यार्थी यावर्षी 12वीला शिकत आहे किंवा ज्यांची 12वी झालेली आहे लगेच आता, यांच्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. जे विद्यार्थी 12वीनंतर इंजिनियर शाखेकडे वळतात अशासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे की इंजिनिअरिंग करत असताना आपल्या सर्वात महत्त्वाचा प्रश्न पडतो तो भरमसाठ असलेली फीस, त्याच्यानंतर कोणता कॉलेज आपल्याला मिळेल. ठीक आहे, कॉलेज मिळाल्यानंतर आपल्याला योग्य नोकरी मिळेल का, हा या ठिकाणी पालकांना आणि विद्यार्थ्यांना पडलेला सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर याच्याही पलीकडच्या आपण या ठिकाणी जाऊन आपण हा विचार करणार आहे. जर तुम्हाला या ठिकाणी इंजिनिअरिंग करायची आहे, त्यासोबतच तुम्हाला या ठिकाणी मानापानाची आणि उत्तम दर्जाची नोकरीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी शासकीय कोट्यामधून जर मिळायची असेल तर त्यासाठी त्या ठिकाणी मी आपल्याला या ठिकाणी हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. हा व्हिडिओ बनवत असताना अतिशय महत्त्वाची या ठिकाणी काळजीपूर्वक तुम्ही या ठिकाणी हा व्हिडिओ बघायचा आहे, जेणेकरून या व्हिडिओमध्ये जी माहिती आहे ही माहिती आता जवळजवळ आपल्या यूट्यूब चॅनलला ही नवीनच आहे. आतापर्यंत अनेक व्हिडिओ बनवले, परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या पालकांना आणि जे यावर्षी 12वीला शिकत आहे अशा विद्यार्थ्यांना ही माहिती मी आपल्या व्हिडिओमार्फत पोहोचवत आहोत. हा व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे, जे विद्यार्थी आता इंजिनिअरकडे वळतात परंतु त्यांना योग्य महाविद्यालय मिळत नाही, त्यानंतर महाविद्यालय मिळाल्यानंतर सुद्धा या ठिकाणी त्यांना नोकरीची या ठिकाणी हमी नसते किंवा खात्री नसते, अशांसाठी हा व्हिडिओ आहे. जर या ठिकाणी आपण बघतो की आपल्याला एखादा गव्हर्नमेंट कॉलेज मिळालं तर त्या ठिकाणी आपल्याला काय काय या ठिकाणी सुविधा मिळतात, तर आपल्याला निवास आहे म्हणजे हॉस्टेल्स आहे, मेस आहे, त्याच्यानंतर आपल्याला बुक्स आहेत, हे जे सर्व आहे हे तुम्हाला या ठिकाणी फ्री मिळत असते. मग यासाठी अर्ज कसा करायचा, कोणतं कॉलेज आहे, त्या संदर्भात हा व्हिडिओ आपल्याला मी सांगणार आहे. <clears throat> महाराष्ट्रामध्ये फक्त एकमेव असं लष्करी अभियंता कॉलेज आहे की ज्या ठिकाणी तुमची या ठिकाणी निवड होऊ शकते. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात जे पहिलं आहे एक नोटिफिकेशन येते, जाहिरात येते, त्या नोटिफिकेशनमध्ये एक उल्लेख असतो 12वी पास असावा, JEE मेन्सची ज्या ठिकाणी जो स्कोर आहे तो सुद्धा तुम्हाला टाकायचा आहे. परंतु 12वीला पर्सेंटेज किती असते असे पालकांचा संभ्रम असेल तर PCM नावाचा ग्रुप आहे, फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ कमीत कमी या ग्रुपमध्ये 60% मिळवणं तुम्हाला आवश्यक आहे. म्हणजे काय, कमीत कमी 60% आणि JEEचा मेन्सचा जो स्कोर आहे हे दोन्ही मिळून या ठिकाणी राष्ट्रीय पातळीवर नॅशनल लेवलला त्या ठिकाणी एक स्कोर कार्ड बनवलं जातं. त्या पूर्ण आलेल्या अर्जातून ती छाननी केली जाते. जे विद्यार्थी पात्र आहेत किंवा स्कोअरमध्ये आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी त्यांना मुलाखतीस बोलवलं जातं.
आता हळूहळू आपली प्रोसेस चालू चालू झाली बा मुलाखतीस. मग मुलाखत किती दिवसाची असते, मुलाखतीमध्ये काय प्रश्न विचारणार आहेत? आता मुलाखत म्हणल्यानंतर ही मुलाखत कुठं होते? तर ही मुलाखत SSB, ज्याला डिफेन्समध्ये SSB म्हणतात, ही SSB जी आहे ही भारतात मोजक्याच ठिकाणी होत असते. हा जो कालावधी आहे मुलाखतीचा हा प्रदीर्घ म्हणजे 5 दिवसाचा आहे. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, अशी कोणती SSB आहे की ह्या 5 दिवसाचा इंटरव्ह्यू असतो. आता IASचा जरी बघितला आपण एका दिवसाचा असतो, IPSचा जरी बघितला तर एका दिवसाचा असतो. मग हे SSB आहे तरी काय? तर याच्या दृष्टिकोनातून ही डिफेन्समधली आर्मीमध्ये एक मोठ्या पदाची अधिकारी लेवलची तुम्ही त्या तयारीसाठी जाणार आहात तर निश्चितच तुमची इतरांपेक्षा ही काहीतरी वेगळी मुलाखत असणार आहे, हे लक्षात घ्या. या मुलाखतीमध्ये तुमचं पूर्ण शिक्षणाचा आढावा, त्याच्यानंतर सर्वांगीण विकास, तुमचं व्यक्तिमत्व या सर्वांचा, त्याच्यानंतर व्यावहारिक चातुर्य, तुमची बुद्धिमत्ता, चौकशी, पूर्ण जे काय चौकस बुद्धीने या ठिकाणी तुमचा विचार करून त्या ठिकाणी तुमची मुलाखत घेतली जाते. ही झाला पहिला टप्पा मुलाखतीचा. त्याच्यानंतर SSBमध्येच दुसरा जो टप्पा आहे SSBचा तो आहे वैद्यकीय चाचणी, ज्याला मेडिकल टेस्ट म्हणतात. ती सुद्धा पार पाडल्यानंतर नंतर तुम्हाला एखाद्या महाविद्यालयामध्ये प्रवेश मिळतो. असे महाविद्यालय की जे फक्त महाराष्ट्रामध्ये एकच आहे, पुणे या शहरामध्ये. तसेच दुसरं जे आहे मध्य प्रदेशमध्ये महू या ठिकाणी आहे. तिसरं महाविद्यालय जे आहे हे तेलंगणामध्ये सिकंदराबादमध्ये. असे 3 महाविद्यालय जे आहेत हे लष्करी शिक्षण तुम्हाला देते, सोबतच लष्करी अभियंता म्हणून त्या ठिकाणी तुम्हाला निवडसुद्धा देते. पण निवड झाल्यानंतर तुम्हाला कोणतं पद मिळतं तर त्यामधलं तुम्हाला भूदलातलं म्हणजे आर्मीमधलं तुम्हाला लेफ्टनंट नावाची या ठिकाणी पदवी बहाल करून त्या ठिकाणी तुम्हाला पद दिले जातं. म्हणजे एक प्रकारे तुमचं जे ट्रेनिंग आहे, पद आहे, त्याच्यानंतर वेतन आहे, हे सर्व गोष्टी तुम्हाला एकाच महाविद्यालयात सर्व मिळणार आहे. तर त्यासाठी तयारी करत असताना तुम्हाला कशी तयारी करायची आहे, त्यासोबत SSB काय असणार आहे, SSBसाठी कोणते बुक्स वापरावे, कोणाचं मार्गदर्शन घ्यावं, हे सर्व जे टीम आहे ही टीम तुम्हाला उपलब्ध करून देत आहे SSC defence academy Chhatrapati Sambhajinagar. फक्त तुम्हाला तयारी व्यवस्थित ठेवायची आहे. त्या ठिकाणी परत बघा, निवड झाल्यानंतर त्या ठिकाणी काय शिकवणार आहेत, तर निवड झाल्यानंतर पहिलं वर्ष पूर्ण हे पहिलं जे वर्ष आहे हे पूर्ण वर्ष तुमचं एक बेसिक ट्रेनिंग जे आहे, लष्करी अधिकाऱ्याचे जे प्रशिक्षण आहे हे एक वर्ष असणार आहे. त्यानंतर तुमचं जे इंजिनिअरिंग जे चालू होणार आहे हे दुसऱ्या वर्षापासून चालू होणार आहे. हे पूर्ण ट्रेनिंग झाल्यानंतर तुम्हाला जी वेळ येते ते दीक्षांत समारंभाची. मग हे पूर्ण समारंभ पार पाडल्यानंतर तुम्हाला लेफ्टनंट म्हणजे भूदलामध्ये आर्मीमध्ये तुम्हाला या ठिकाणी लेफ्टनंट नावाचे या ठिकाणी तुम्हाला पद मिळते. पदाबरोबर 1 लाखापेक्षा जास्त या ठिकाणी वेतन तुम्हाला त्या ठिकाणी असतं. बाकीच्या सुखसुविधा ह्या पूर्णतः वेगळ्या आहेत. सांगायचं महत्त्व एवढंच की बाकी इतर कॉलेजेसपेक्षा, इंजिनिअरिंग कॉलेजपेक्षा या ठिकाणी तुमचं करिअर पण आहे, त्याच्यानंतर फीसही तुम्हाला एकदम फ्री आहे, शिक्षण फ्री आहे.